नमस्कार मित्रांनो, या क्षणाचा सर्वात मोठा एक्झिट पोल आला समोर. महाराष्ट्रासह देशात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा एक्झिट पोल आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरामध्ये नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या. येणाऱ्या काही दिवसामध्ये देशभरातील लोकसभा निवडणुकांचे निकालसुद्धा स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी वेगवेगळ्या चॅनलचे एक्झिट पोल आता समोर येताना दिसत आहे. सी वोटर ओपिनियन पोलच्या एक्झिट पोलनंतर आता आमच्या न्यूज चॅनलचा एक्झिट पोल आपल्या समोर घेऊन आलो आहे. आमच्या एक्झिट पोलच्या द्वारा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तीन उमेदवार आहेत. अपक्ष उमेदवार वगळता छत्रपती संभाजीनगरमधून भारतीय जनता पार्टी शिंदे गट आणि अजित पवार गटाकडून महायुतीचे उमेदवार हे राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री संदीपान भुमरे आहेत. महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार माजी खासदार चंद्रकांत खैरे आहेत. तर एम आय एमकडून व त्या ठिकाणी विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आले. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून सुभाष झांबड, ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे, अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव व एम I am व वंचित बहुजन आघाडीकडून इम्तियाज जलील निवडणुकीच्या रिंगणात होते. काट्याची टक्कर झालेल्या लढाईमध्ये इम्तियाज जलील यांचा थोड्याफार मतांनी त्या ठिकाणी विजय झाला होता व चंद्रकांत खैरे यांच्यासह हर्षवर्धन जाधव यांचा पराभव झाला होता. हर्षवर्धन जाधव यांच्यामुळेच मी पराभूत झालो असं खापर चंद्रकांत खैरेंनी हर्षवर्धन जाधवावर फोडलं होतं. परंतु या निवडणुकीत चित्र मात्र वेगळं आहे. या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे नेते संदीपान भुमरे, ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे आणि एम आय एमचे खासदार इम्तियाज जलील या तिघांमध्ये तिरंगी लढत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बघायला मिळाली. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षात केलेल्या मोठ्या बंडखोरीनंतर संदीपान भुमरे हे राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेच्या बंडामध्ये सहभागी झाले. त्यांना मंत्रिपदसुद्धा मिळालं. परंतु संदीपान भुमरे आता लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे संदीपान भुमरे यांचा स्वतःचा हक्काचा पैठण विधानसभा मतदारसंघ म्हणजे ज्या मतदारसंघातून ते आमदार आहे तो मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात येत नाही. संदीपान भुमरे यांचा पैठण विधानसभा मतदारसंघ हा जालना लोकसभा मतदारसंघात येतो. थोडक्यात संदीपान भुमरे यांचं गाव आणि हक्काचं मतदान छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात येत नाही. चंद्रकांत खैरे यांनी संभाजीनगरचं खासदारपद भूषवलं असल्यामुळे चंद्रकांत खैरे यांना मानणारा मोठा वर्ग असल्याचं बोललं जातंय. त्याचबरोबर चंद्रकांत खैरे यांना या काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीनंतर उद्धव ठाकरेंना मिळणारी सहानुभूती याचा फायदा चंद्रकांत खैरेंना होताना दिसतोय.
तर एम आय एमचे उमेदवार इम्तियाज जलील हे विद्यमान खासदार आहेत. मुस्लिम मता एक गठ्ठा असल्यामुळे इम्तियाज जलील माझा विजय निश्चित आहे असं स्वतः ठणकावून सांगत आहे. परंतु मराठवाड्यामध्ये मराठा समाजानं भारतीय जनता पार्टी व एकनाथ शिंदे यांना दाखवलेली नापसंती, मनोज जरांगे पाटलामुळे मराठा फॅक्टर व मराठा आरक्षणाच्या चळवळीमुळे मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा मराठवाड्यामध्ये उभा केला, या लढ्याच्या निमित्तानं मराठा समाज हा आता भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या विरोधात असून महायुतीला मराठा समाजानं नापसंती दिली व मराठा समाजाची मतांची टक्केवारी आता महाविकास आघाडीच्या बाजूनं झुकल्यामुळे महाविकास आघाडीचे नेते आणि ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा छत्रपती संभाजीनगर लोकसभेवरती जवळपास दीड ते दोन लाख मतांनी विजय होईल असा दावा ठाकरे गटाकडून करण्यात येतोय. दरम्यान याच दाव्याचा आम्ही या ठिकाणी अंदाज घेतला असता आमच्या चॅनलच्या एक्झिट पोलच्या माध्यमातून सत्तर ते ऐंशी हजार मतांनी महाविकास आघाडीचे उमेदवार आणि ठाकरे गटाचे माजी खासदार व ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा छत्रपती संभाजीनगर लोकसभेवरती विजय होईल असा अंदाज मानला जातोय. तर विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे जवळपास एक ते सव्वा लाख मतांनी पराभूत होतील, तर संदीपान भुमरे हे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार मतांनी पराभूत होतील असा दावा आमच्या एक्झिट पोलच्या माध्यमातून करण्यात येतोय. संदीपान भुमरे यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये ही उमेदवारी घेतली, परंतु चंद्रकांत खैरे यांचा मतदारसंघावरती पकड मजबूत असताना व इम्तियाज जलील हे विद्यमान खासदार असल्यामुळे इम्तियाज जलील व चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये काट्याची टक्कर होण्याची शक्यता राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जाते. दरम्यान चंद्रकांत खैरे यांना उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीचा होणारा फायदा, मागील वेळी विरोधात असणारे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यावेळी मात्र चंद्रकांत खैरे यांच्यासोबत असल्यामुळे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे यांना महाविकास आघाडीतील इतर मित्रपक्षांचा चांगला फायदा झाल्याचं बोललं जाते. तसेच वंचित बहुजन आघाडीनं मागील निवडणुकीमध्ये इम्तियाज जलील यांना पाठिंबा दिला होता व ते युतीमध्ये होते, परंतु यावेळी मागासवर्गीयांची अनेक मतं घेण्यामध्ये चंद्रकांत खैरे यांना यश आलं असल्याचं बोललं जातंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचा विजय होईल? महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे, महायुतीचे संदीपान भुमरे की एम आय एमचे इम्तियाज जलील? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.